पाऊस चालू झालेला आहे आणि पावसामध्ये हे तर हवंच हवं. सर्वांनी चहा प्यायला या आणि कसा वाटला तोही मला सांगा. चहाचा मसाला याची रेसिपी मी सोबत दिलेली आहे. मी दीपाली, म्हणजे लाडूबाई किचनला सर्वांनी प्रेम द्यावे. पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्याच्या मस्त अशा पावसाळ्यामध्ये आपण मस्त गरम गरम वाफळता चहा पिणार, किती मजा येते. पण त्यासाठी त्या चहामध्ये जर मसाला असेल तर चव आणखीनच छान होते. आज आपण करणार आहोत चहाचा मसाला. चहाचा मसाला बनवण्यासाठी आपण 2 टेबलस्पून आपल्या घरामध्ये जे स्पून असतात किंवा अंदाजे 20 ते 25 असा स्पून असतो, चमच्यानेही मोजून घ्यायचा आहे. 2 चमचे इलायची, काळी मिरी 1 चमचा, 1 चमचा लवंग घेतलेले आहेत, दालचिनी 2 दालचिनी घेतलेत अख्ख्या, मोठे पीस होते त्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. 2 चमचे बडीशेप घेतली आहे आणि सुंठ जी ड्राय जिंजर आणि जायफळ नटमेग एक घेतलेलं आहे, ते अर्धा अर्धा आणि थोडं आहे वरती. हे सर्व मसाले थोडेसे भाजून घ्यायचे आहेत आपण. भाजल्याने त्याचा जो सुगंध असतो तो आणखीनच छान होतो. जो एक पदार्थांमध्ये मसाल्यामध्ये जो फ्लेवर असतो ना, तो फ्लेवर खूप छान येत असतो. आणि थोडेसे ड्राय भाजल्याने त्यात जर पाण्याचा अंश असेल काय तर ते मसालाही खूप दिवस टिकतो. सर्व मसाले थोडे एक दोन दोन मिनटं आपण परतून घेणार आहोत. बडीशेपही थोडीशी अगदी काळपट नाही करायचे, आपल्याला फक्त रोस्ट करायचे, 1-2 मिनटावरती परतून घ्यायचे आहेत हे मसाले. दालचिनी अशी तोडून टाकायची, म्हणजे मिक्सरमध्ये सुद्धा मसाले भाजल्यावरती बडीशेप याचा मस्त सुवास यायला चालू होतो. अगदी 2 ते 3 मिनटंच त्याला कमी आचेवरती स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे परतून. इतपत परतायचे की ते दालचिनीच्या हाताने कडक तुटली पाहिजे. गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केलेला आहे मी आणि थोडे थंड होऊ द्यायचे.
पाऊस चालू झालेला आहे आणि पावसामध्ये हे तर हवंच हवं. सर्वांनी चहा प्यायला या. आणि कसा वाटला तोही मला सांगा. चहाचा मसाला याची रेसिपी मी सोबत दिलेली आहे. मी दीपाली, माझ्या लाडूबाई किचनला सर्वांनी प्रेम द्यावे. पाऊस चालू झालेला आहे आणि पावसामध्ये हे तर हवंच हवं. सर्वांनी चहा प्यायला या. आणि कसा वाटला तोही मला सांगा. चहाचा मसाला याची रेसिपी मी सोबत दिलेली आहे. मी दीपाली, माझ्या लाडूबाई किचनला सर्वांनी प्रेम द्यावे. पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्याच्या मस्त अशा पावसाळ्यामध्ये आपण मस्त गरम गरम वाफाळता चहा पिणार, किती मज्जा येते. पण त्यासाठी त्या चहामध्ये जर मसाला असेल तर चव आणखीनच छान होते. आज आपण करणार आहोत चहाचा मसाला. चहाचा मसाला बनवण्यासाठी आपण 2 टेबलस्पून, आपल्या घरामध्ये जे स्पून असतात किंवा अंदाजे 20 ते 25 असा स्पून असतो, चमच्याने हे मोजून घ्यायचं आहे. 2 चमचे इलायची, काळी मिरी 1 चमचा, 1 चमचा लवंग घेतलेले आहेत, दालचिनी 2 दालचिनी घेतलेत अख्ख्या, मोठे पीस होते त्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. 2 चमचे बडीशेप घेतली आहे आणि सुंठ जे ड्राय जिंजर आणि जायफळ नटमेग एक घेतलेलं आहे, ते अर्धा अर्धा आणि थोडं आहे वरती. हे सर्व मसाले थोडेसे भाजून घ्यायचे आहेत आपण. भाजल्याने त्याचा जो सुगंध असतो तो आणखीनच छान होतो. जो एक पदार्थांमध्ये मसाल्यामध्ये जो फ्लेवर असतो ना, तो फ्लेवर खूप छान येत असतो. आणि थोडीशी ड्राय भाजल्याने त्यात जर पाण्याचा अंश असेल काय तर ते मसालाही खूप दिवस टिकतो. सर्व मसाले थोडे एक दोन दोन मिनटं आपण परतून घेणार आहोत. बडीशेपही थोडीशी अगदी काळपट नाही करायचे, आपल्याला फक्त रोस्ट करायचे, 1-2 मिनटावरती परतून घ्यायचे आहेत हे मसाले. दालचिनी अशी तोडून टाकायची, म्हणजे मिक्सरमध्ये सुद्धा मसाले भाजल्यावरती बडीशेप याचा मस्त सुवास यायला चालू होतो.
अगदी 2 ते 3 मिनटंच त्याला कमी आचेवरती स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे परतून. इतपत परतायचे की ते दालचिनीच्या हाताने कडक तुटली पाहिजे. गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केलेला आहे मी आणि थोडे थंड होऊ द्यायचे.